कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्र माता मुकुटी जळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर या वर्षीचा पहिले श्रावणी सोमवार येत आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस. तर अठ्ठावीस जुलैला आपल्याला पहिला श्रावणी सोमवार येत आहे. तर पहिल्या श्रावणी सोमवारी पूजा कशी करावी, घरच्या घरी अगदी साध्या पद्धतीने कशी करावी आणि त्याची मांडणी कशी करावी हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला सर्व माहिती मिळेल. तर बघा, पहिला श्रावणी सोमवार अठ्ठावीस जुलै म्हणजे अठ्ठावीस जुलैला तर प सोमवारी आपल्याला शिवामूठ आहे तांदूळ. तर बघा, आपल्याला सर्वप्रथम आपल्याला पितळी किंवा दगडी आपले शिवा शिवपिंड असणे खूप गरजेचे आहे. तर प्रत्येकांच्या घरी शिवपिंड असतेच आणि त्या शिवपिंडीवर आपल्याला अभिषेक करायचा असतो. तर सर्वप्रथम आपल्याला शिवपिंड एका मोठ्या ताटामध्ये घ्यायचं आहे आणि त्यांचं शिव शिवपिंड जे आहे तर ते उत्तरेकडे तोंड करून ठेवायचे आहे, जेणेकरून ते वाहतं म्हणजे जे अभिषेक करतो तर ते पाणी आपल्या उत्तरेकडे जायला पाहिजे, त्यामुळे उत्तरेकडे तोंड करून ठेवायचे असते. आणि बघा, सर्वप्रथम आपल्याला आता यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये चार सोमवार आलेले आहेत. तर चारही सोमवार मी करणारे असा संकल्प घ्यायचा आहे. बघा, पूर्ण आपण कोणतीही पूजा करताना संप संकल्पयुक्त करत असतो. तर आपण संकल्प करायचा आहे शिवशंकरांना, कारण हा श्रावण महिना हा शंक श भगवान शंकराला समर्पित असतो. तर आपल्याला सर्वप्रथम आपल्याला संकल्प करायचा आहे की मी चारही स सोमवार करणार आहे, व्रत करणार आहे, पूजापाठ करणार आहे, जे काही तुमची प्रार्थना आहे तर ते बोलायचं आहे. तर संकल्प झाल्यानंतर आपल्याला अभिषेकला घ्यायचा आहे. बघा, अभिषेक करताना आपल्याला साहित्यामध्ये बघा बेलपत्र घ्यायचं आहे, वस्त्रमाळा, पांढरे फुलं, त्यामध्ये धोत्र्याची फुलं किंवा फळ धोत्र्याची फूल आणि फळ घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बेलपत्र जे आहे अकरा, एकवीस, एकशे आठ जरी घेतलं तरी चालतं किंवा एक जरी बेलपत्र असलं तरी चालतं. बघा, हे आपल्याला अर्पण करायचं असलं तर हे आपल्याला भस्म एक घ्यायचं आहे, कारण भस्म लाव लावायचं असतं आणि चंदन एक, चंदनाचा टीका एक लावायचा असतो आपल्या शंकरांना, भगवान शंकरांना. तर या आपल्याला साहित्य घेऊन बसायचं आहे. बघा, सर्वप्रथम आपण ताटामध्ये आपले शिवलिंग ठेवायचे आहे. त्यानंतर आपल्याला कच्च्या दुधानं किंवा पंचामृत घ्यायचं आहे. तर आपण जेव्हा अभिषेक करतो महादेवाचा तर थंड पाणी घ्यायचं आहे. तर थंड पाणी घ्या, शुद्ध पाणी थंड घ्यायचं आहे आणि आपल्याला कच्चं दूध घ्यायचं आहे आणि नाहीतर पंचामृत घेतलं तरी चालतं. तर अभिषेक करताना आपल्याला शिवपिंडेवर आपल्याला अभिषेक करताना शिवमहिमा स्तोत्र म्हणायचं आहे. बघा, ते आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे, प्राकृतमध्ये आहे, संस्कृतमध्ये आहे, जे तुम्हाला जमेल तर ते तसं शिवमहिमा स्तोत्र म्हणत आपल्याला अभि महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक करायचा आहे. जर नाही जर मग शक्य नाही झालं तर ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असं म्हणत आपल्याला त्या शिवपिंडीवर अभिषेक घालायचा आहे. बघा, आपल्याला अभिषेक करताना एकदम एकाग्र मनाने चित्ताने आपण एका जागी बसून असे मन शांत ठेवून आपल्याला पूजा करायची आहे. तर ते अभिषेक करताना ओम नमः शिवाय जरी म्हटलं तरी चालतं. आणि त्यानंतर आपल्याला बघा ते जर तुम्हाला जर जमत असेल तर एकशे आठ जर बेलपत्र असेल किंवा नसेल, एक बेलपत्र असलं तरी चालतं. तर ते आपल्याला शिवाष्ट तरी नक्कीच म्हणा, कारण ते पण खूप प्रभावी सेवा आहे. त्यानंतर आपल्याला शिवामूठ व्हायची आहे. बघा, आपल्या तीन बोटांनी आपल्याला भस्म लावायचं आहे. नंतर आपल्याला बेलपत्र व्हायचं आहे. त्यानंतर सर्वात शेवटी शिवामूठ व्हायची आहे. आपल्याला मूठभर तांदूळ घ्यायचे आहे उजव्या हातामध्ये. त्यानंतर त्याच्यावर थोडं पाणी टाकायचं आहे आणि आपल्याला शिवामूठ तीन वेळेस टाकायचा आहे. आपल्याला तीन वेळेस मंत्र बोलायचा आहे. तर ते मी मला मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शिवमूठ वाहताना कोणता मंत्र म्हणायचा आहे तर ते सांगितलं आहे, ते नक्की व्हिडिओ बघा. तर ते ती तीन मंत्र तीन वेळेस मंत्र म्हणायचा आहे आणि त्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. बघा, मंत नेहमी आपण तीन वेळेस मंत्र म्हणायचा आहे. तीन वेळेस आपल्याला तांदूळ अर्पण करायचा आहे, कारण पहिली शिवमूठ तांदूळ आहे. नंतर धोत्राचे फल फळ फळ जे असतं तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे आणि त्या दिवशी आपल्याला कार कर्पूर आरती करायची आहे. जेव्हा आपण अभिषेक करताना सर्वप्रथम दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुपाचा दिवा प्रज्वलित करा किंवा साधा तेलाचा दिवा प्रज्वलित करून हे अभिषेक करायचा आहे. तर आपल्याला कर्पूर आरती करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला गणपतीची आरती करायची आहे. त्यानंतर आपल्याला शिवशंकराची आरती करायची आहे. त्या आरती झाल्यावर आपल्याला नैवेद्य अर्पण करायचं आहे. जे काही तुमच्याकडे नैवेद्य बनवलं आहे तर ते नैवेद्य अर्पण करायचं आहे. त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर जर पूजा करत असाल तर नक्कीच छान आहे, नाहीतर प्रदोषकाळीही तुम्ही पूजा करू शकता. जर तुम्हाला जसा वेळ भेटेल तसं. बऱ्याच जणांना खूप इच्छा असते बघा, त्या दिवशी जॉब असतो, कारण कामाला जावायचं जायचं असतं, तर त्यांना खूप इच्छा असते आपल्याला शिवलीला अमृत करणं आणि पा पारायण करायचं असतं, कुणाला रुद्र अभिषेक करायचा असतं, त्यांची इच्छा असतानाही त्यांना करता येत नाही, वेळ नसतो. तर त्यांनी अशा साध्या पद्धतीने जरी तुम्ही चारही सोमवार जरी अभिषेक घातला तर घरच्या घरी तुम्ही छान पूजाही करू शकतो. जर आपले मनोभावी जर पूजा केली तर आपल्या नक्कीच आपले भगवान शंकर आपल्यावर प्रसन्न होतात. तर आपल्याला अशा पद्धतीने साध्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे. त्या दिवशी नक्कीच पांढरे वस्त्र परिधान करा. जर तुमच्याकडे पांढरं वस्त्र अर्प चौरंगावर पाट किंवा पाटावर अर्पण ठेवायचं आहे. त्यानंतर आपल्या ताटामध्ये शिवलिंग ठेवून त्याची अशी पूजा करायची आहे. साध्या पद्धतीने मांडणी आहे, अशी काही विशेष पूजा किंवा मांडणी मोठी नाही केली तरी चालतं. आपण घरच्या घरी छान अशी शिवलिंगावरही अभिषेक करू शकतो.
आणि बघा आपल्या त्या दिवशी मनोभावे पूजा आणि नेमकं ध्यान करायचं आहे. त्या महादेवाच्या पिंडीवर अभिषेक आणि आरती झाल्यानंतर आपल्याला शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय नक्कीच पठण करा. बघा आपल्याला पारायण करणं शक्य नसतं किंवा रुद्राभिषेक करणं शक्य नाही, तर आपला शिवलीला अमृताचा अकरावा अध्याय नक्कीच पठण करा. तर तुम्ही हे प्रदोषकाळीही तुम्ही पठण केलं तर चालतं किंवा सकाळी ब्रह्ममुहूर्तावर लवकर उठून जरी तुम्ही अकरावा अध्याय म्हणजे पूजा झाल्यावर केला तरी चालतं. बघा ही सगळी सर्व सेवा आपल्याला करायची आहे. त्या दिवशी उपवास करायचा आहे. उपवासात आपण एक टाईम जेवायचं असतं आणि ते उपवास सोडायचा असतो. जर कोणी कोणी फलाहार घेऊन उपवास करतं तर तुमच्याकडे ज्या पद्धतीने उपवास केला जातो त्या पद्धतीने तुमच्या जशी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही उपवास करा. व्रत वैकल्य केल्याने खरंच मनाचे शुद्धीकरण होतं आणि बघा आपल्या भगवान शंकराची, भोलेनाथाची आपली नक्कीच आपल्या घ कुटुंबावर आपल्या कल्याणासाठी नक्कीच आपण प्रार्थना करावी आणि त्याचे आशीर्वाद घ्यावे. अशा प्रकारे आपल्याला प्रत्येक सोमवारी ही पूजा करायची आहे बघा. आणि छान अशी मनोभावे पूजा केल्यावर खरंच आपल्याला नक्कीच त्याचे लाभ मिळते. श्रावण महिना हा शंकरांना समर्पित असल्यामुळे आपण श्रावण महिन्यात जास्तीत जास्त शंकराची पूजा करा, आरती करा, म्हणजे ज्या ध्यानधारणा करा, जेवढे शक्य जास्तीत जास्त सेवा करा. नक्कीच आपले भोलेनाथ आपल्यावर प्रसन्न, आपल्या कुटुंब कल्याणासाठी नक्कीच हे करा. आणि ते अभिषेकाचं पाणी नक्कीच तुम्ही सगळ्यांनी ग्रहण करा. बघा त्यामुळे आपल्या घरामधले दू दोष दूर होतात आणि आपली काही मन परिस्थिती आहे ते नक्की सुधारते. आणि ते ते अभिषेकचं प नक्कीच तुम्ही पाणी ग्रहण करायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला घरच्या घरी पूजा करायची आहे. तर मी सांगण्याचा नक्कीच प्रयत्न केलेला आहे. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा. अशा छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.